आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड पनीर अंगारा व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर चिकन थाली सावजी मटण आणि बरंच काही आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण गडकरी फॅमिली रेस्टॉरंट तळेगाव नांदूर शिंगोटे रोड यायला विस्तार अहिला नगर चे संगमनेर शहरातील जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रश्न क्रमांक करणारी माहिती संगमनेर शहर पोलीस तसेच उप पोलीस अधिकारी यांच्याकडून देण्यात आली आहे त्यांच्या प्रश्नामध्ये मी विचारलं होतो शहरात दोन पान स्वीक्री होत असल्याबाबत तर त्याबाबत जे स्थानिक पोलिसांकडून उत्तर आलं आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं परंतु अशी कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नसताना सुद्धा पोलिसांकडून देण्यात आली आहे त्यामुळे अशी दिशाभूल माहिती ज्यांनी दिली त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्या अपेक्षित आहे संगमनेर मध्ये मोठ्या प्रमाणात कत्तलखाने सुरू असून त्यामध्ये धातू मातूर कारवाई करून प्रत्येक वेळेस

का तरुण पिढी नाशवण्याचं एक षडयंत्र आहे तरी माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे का ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती दिली आहे त्यांच्यावरती कठोर कारवाई करून त्यांचं निलंबन करावं